5 वर्षापूर्वी नागपूरच्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी प्रसिद्ध झाली होती. त्या बातमीत असं होतं की पोलिसांनी 2 तरुणींना वेश्या व्यवसाय करताना पकडलं होतं. त्या बातमीत पुढे असंही होतं की त्यापैकी एक तरुणी एका कपड्यांच्या दुकानात नोकरीला होती आणि दुसरी तरुणी ही एका हॉस्पिटलमध्ये कर्मचारी होती. पण त्यांनी असं पाऊल का उचललं? त्याचं कारण असं आहे की तो काळ कोरोनाचा होता, लॉकडाऊनचा होता, सगळे व्यवसाय सगळे व्यवहार बंद झालेले होते आणि त्यांना पोट भरण्यासाठी ते पाऊल उचलावं लागलं होतं. आपल्याला जेव्हा ही पार्श्वभूमी माहिती नसते तेव्हा आपण अशा बातम्या वाचून समाजामध्ये किती अनैतिकता माजलेली आहे असा विचार करत असतो. पण दुसऱ्या बाजूला ज्या लोकप्रतिनिधींकडे अमाप पैसा आहे ते लोकप्रतिनिधी रमी खेळतात, आपल्या आईच्या नावाने डान्स बार चालवतात, तेव्हा मात्र आपल्या मनात असा प्रश्न येत नाही. ही जी आर्थिक विषमता आहे आणि आपली ही जी नैतिक अनैतिकतेची कल्पना आहे त्याचा कधीतरी आपण विचार केला आहे का? एक वर्ग हा बेरोजगारीने ग्रासलेला आहे आणि दुसरा वर्ग हा अमाप संपत्तीमुळे अनैतिक वर्तन करतो आहे. तरी पण व्यवस्था अशी आहे की सगळ्या प्रकारची प्रतिष्ठा त्या लोकांना मिळते आहे.